शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण RD Patil sir शेती तंत्रज्ञानामध्ये मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी आपल्याच ग्रुपचे सभासद बागणी येथील अभिजित माळी सर आले. सर नमस्ते.
नमस्ते.
सर आपलं पूर्ण नाव?
अभिजित दत्तात्रय माळी.
मुक्काम पोस्ट?
राहणार बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, आपली ऊसाची वगैरे शेती आहात आणि आपल्या RD ग्रुपचे आपण सभासद आहात. माळी साहेब, एकंदरीत आपला हा प्लॉट असणाऱ्या आजूबाजूची नैसर्गिक अवस्था आणि आलेलं पीक हे बघून काय वाटतंय?
नाही, अतिशय चांगल्या प्रकारे ऊस आहे. जाडी बिडीला जाडी पण भयंकर मोठ्या प्रमाणात आहे आणि ऊस बघून मला समाधान वाटलं.
पण एकंदरीत हे जे तंत्रज्ञान आपलं वापरलं आहे, पण इथं जी जमीन आणि साईडला म्हणजे असणारी पाण्याची अवस्था ही जर बघितली तर वातावरण कसं वाटतंय तुम्हाला ते?
आत्ता वातावरण चांगलं आहे. आत्ता कसं आहे, पाणी शरीर आणि आजूबाजूच्या रानात पाणी साठलेलं आहे आणि आत्ता जर ही परिस्थिती बघितली त्या अंदाजाने तर ऊस अतिशय ह्या पावसाचा म्हणा किंवा त्या पाणी साठलेलं अतिशय सुंदर ऊस आलेला आहे.
आता गेल्या वर्षी म्हणजे याच ऊसाची आपली एप्रिल मे महिन्यामध्ये एक अडीच महिने पाणी नव्हतं पूर्ण हे, आणि आज रोजी तर एक भयंकर पाण्याची अवस्था, म्हणजे निसर्गाची अवस्था पूर्ण उलटी आहे, तरी पण इथं वाढ वगैरे निश्चित एकर एक 100 टनाचा अवरेज अजून एक 4-4.5 महिन्यानं ऊस जाणार, आराममध्ये जाईल ते.
चांगली प्रकारे. होय.
ओके, आज सर आला, वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.